नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. आज आहे पोळा, तर बैल पोळ्याच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आम्हा शेतकऱ्यांसाठी हा दिवस खूप खास आहे. तर सगळे सगळ्या शेतकरी बांधवांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी सकाळीच पाऊस सात वाजेपासून चालू झालाय, तर आज आत्ता नऊ वाजले. नऊ वाजेपासून पर्यंत पाऊस अजून पण चालूच आहे. बाहेर खूप पाऊस आहे आणि रात्री गाडी भरायचं कॅन्सल झालं होतं, पण सकाळी सकाळीच जे गाडीवाले आहेत त्यांचा फोन आला की आज मार्केट चालू आहे आणि काल बोलले की बंद आहे, पण आज सकाळी सकाळी परत त्यांचा फोन आला. त्यामुळे मग सकाळी सात वाजेपासून तर नऊ वाजेपर्यंत आम्हाला ते कांद्यांचं काम करावं लागलं, गाडी भरून द्यावं लागली. आता कॅरेट सगळे ओतून गाडी गेली मार्केटला आणि पाऊस पण चालू झालाय सकाळपासूनच. तर गाय गाईचं दूध वगैरे काढून झालंय, पण चारा ते पावसातच गेले चारा काढायला, कारण की <laughs> गरजेचंच आहे आता गायांसाठी. तर कोरडी कुट्टी वगैरे टाकून दिली त्यांनी आणि गेले ते तिकडे. तर तिचं दूध वगैरे काढून घेतलं. पिल्लू पण मस्त खाली बसले आणि लाईट गेली, त्यामुळे शेडमध्ये थोडा अंधार अंधार दिसतोय. यांचं दोघांचं पण खाणं झालंय, दाणे वगैरे. आणि कोंबड्या इकडं खात आहे जिथं कांदे हे केलं होतं तिथं, तर त्यांचं चाललंय ते काम खायचं. <laughs> तर मला घरात पण खूप काम आहे, पण बाहेर खूप पाऊस चालू आहे आणि मला शेडची पूर्ण क्लिनिंग करायची आहे. हे बघा आता हे काम परत वाढलंय क्लिनिंगसाठी आणि बोकडांच्या खाली पण क्लिनिंग करायची आहे. गायांचं त्यांनी करून घेतलं सकाळी सकाळी, कारण की गाईला मस्टटीस नाही होऊ म्हणून तिच्या खाली नेहमी कोरडं ठेवावं लागतं. आता बाहेर आहे ना थोडंसं कोरडं आहे, तर तिला तिथं सोडायचं आहे आणि मग दिवसभर वाळून जाईल. पण पहिले चारा खाऊ घालतील, मग बाहेर सोडतील त्या त्यांना. तर मी तुम्हाला बाहेरचा पाऊस पण दाखवते. तर पहिले मी आता क्लिनिंग करून घेते, मग दाखवते. तर हे बघा पाऊस सुरू झालाय, मी पावसातच आहे. हे बघा वातावरण इतकं खराब झालंय आणि इकडनं पण बघा पूर्ण ते गेले मका क्रॉस हे आहे नेपेर जे आहे ते आणायला, आणि कागद वगैरे सगळे ओले झाले बघा इकडं. तर पावसामुळे हे लांब लांबपर्यंत पा पाऊस आहे, इकडनं पण दिसतो. पूर्ण धुकं धुकं पडलंय.
तर चला, माझा मोबाईल काही वॉटरप्रूफ नाही आहे, पावसाने ओला होईल. तर हे बघा साडेबारा वाजले तेव्हा पाऊस उघडला आहे साडे साडेबारा वाजता. आणि पाऊस पाणी तुंबलंय रस्त्यावरती चांगलं असं, नाल्यांनी पण पाणी तुंबलंय. हे बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा चांगलं पाणी असं रस्त्यावरती पण तुंबलंय, नाली फुल भरलेली इकडची पण. हे बघा, तर चांगला पाऊस असा झाला आहे. अजून पण येण्याची शक्यता आहे, कारण की आज पोळा आहे त्यामुळे पाऊस हा राहणारच. हे बघा पाणी चांगलं तुंबलंय. तर मला आज कागदांचं कडे बघावंच नाही लागणार, कारण की दिवसभर ओलेच राहणार आहे, ते काही वळणार नाही, ऊन नाही त्यामुळे. आणि आपली गाडी जी आहे ती गेली विंचूरला गाईसाठी खाद्य वगैरे आणायला. तिच्यावाले ढेप, कांडी, मका भरडा हे सगळं तिच्यासाठी आणण्यासाठी गेलेली आहेत. गाडी येईल आता एक दीड तासामध्ये. तर खादडाचे पण आपली जे कांदे होते आपले खराब, ते पण सकाळी तुम्हाला मी तर सांगितलंच आहे, ते पण गेलेत. हे बघ, इकडनं पण पाणी चांगलं तुंबलंय. तर गाईला सोडले मधी, मी क्लिनिंग करून घेतली आता. तर सगळे जे आहे ते बसलेले आहेत. हे बघा. तर गाई बसले सगळ्या. हे बघा इकडनं वासरू पण बसलंय. हे बघा दोघं पण बसले मुकू, कारण की पावसामुळे बाहेर कोंबड्या पण जात नाही, ओलंय सगळं बाहेर, कोंबड्या शेडमध्येच आहे इकडे. आणि गाय पण मस्त बसली आता निवांत. बघू आता. तर बघा आज दिवसभर काय काय होतं ते. तर हे बघा आणले खाद्य खाद्य गायांचं गाडीमध्ये. तर बोकड्यांना पण आणलेलं आहे खाद्य. हे बघा या आहे बोकड्यांचं खाद्य. तर ते आहे सोयाबीन ढेप बोकड्यांसाठी.
पटापटा आवडतो.
तर हे बघा इथे चालू होतं आपलं गायांचं जे मॅट आहे ते धुवायचं काम. तर ते बोलले की झाडू घेऊन झाडूनी पण झाडून घे आणि ते पण मला मदत करायला आले. तर त्यांनी नळी पकडत होते, तर नळीला सारखा पीळ पडत होता, तर त्यांनी नळी सरळ वगैरे केली आणि दोघांनी मिळून मॅट धुवायला सुरुवात केली. त्याबरोबरच आमची चर्चा चालू होती की काल आपलं जे डाळिंबाचं बाग आहे त्याच्यातली रो रोटरी वगैरे मारणं मारून गेली तर खूप चांगलं झालं, कारण की पाऊस आला तर ट्रॅक्टरमध्ये गेलं नसतं आणि त्यामुळे प्रॉब्लेम झाला असता खूपच. बाग जी आहे ती खूप भरलं गेलं असतं गवताने, तर बरं झालं आता फक्त झाडांजवळच राहिलं आहे असं आमची चर्चा चालली होती. त्याबरोबरच मॅट धुवायचं पण चाललं होतं. तर गायांना पण धुवायचं आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपलं जे वासरू आहे त्याला पण गावामध्ये नेणारच आहे, तर मुलांनी नेता नेता त्यांचे काय हाल झाले ते व्हिडिओमध्ये बघाच. आणि काय मस्ती करत होते मुलं ते पण पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे. तर हे बघा चाललं होतं. हे बघा कोरडा चाऱ्यावरती चंदी टाकते. बाहेर पाऊस चालू आहे त्यामुळे कोरडा चारा ते आवडीने खातील, कारण की थंडी आहे त्यामुळे थोडा असं गारवा तयार झालाय पावसामुळे. पाऊस उघडला होता, परत आता थेंब यायला लागले बारीक बारीक. तर दोघींमध्ये एक घमिलामध्ये दोघींना टाकलं होतं, अर्धा अर्धा करून दोघींना टाकतील आता. जी आपली डिलेवरी झाली गाय तिला थोडं जास्त आणि ती आहे तिला पण टाकताय गावठ्या गाईला. तर चला गायांचं आता मध्येच व्हायची तयारी झाली आहे. बघा हा सोंड्या इथं येऊनच उभा राहिला. हे बघा गायांना आणि गोऱ्याला नवीन चरट आणले, जे की आपण प्रत्येक शेतकरी या या सणाला आणत असतो गायांसाठी, बैलांसाठी. तर हे बघा इथे गोऱ्याची सजावट सुरू झाली आणि त्याला चरट जे मोरके आहे ते घालत होते, पण तो काही घालून देत नव्हता, खालीच मान करत होता, कारण की त्याला सवय नाही. त्याच्या आईसोबतच तो जसा आहे तसा झाला तसं त्याच्या आईसोबतच राह त्याच्या आईसोबतच राहिलाय. त्यामुळे हे बघा घातले आता त्यांनी, <laughs> कसं दिसतंय कमेंटमध्ये सांगा. आणि आता त्याला न्यायचं आहे गावामध्ये. तर हे बघा आता गोऱ्याचं तर झालं, पण गायांना पण धुवायचं होतं, तर त्यासोबतच आम्ही गायांचं पण काम करतोय. मॅट तर धुतल्याच आम्ही आधी, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. तर आता गायांना पण धुवून घेतोय. तर खिलारने पण जे आहे की चांगलं क्लीन करून दिलं. खिलार जे आहे ती दरवेळेस पाणी टाकून देत नाही, ती अंगाला पण हात लावून देत नाही तिच्या, पण ह्या वेळेस तिने नळीने पाणी टाकून दिलं आणि हिला पण क्लीन करत होते त्यासोबतच.
बाहेर थंडावा होता, त्यामुळे मग थोडं थोडंच व मागची जे आहे बाजू तीच क्लीन केली, तोंडापर्यंत एवढं पाणी नाही टाकलं थंडाव्यामुळे. आणि पोळा असला की हे करावंच लागतं शेतकऱ्याला. प्रत्येक शेतकरी आपल्या जे गाई वगैरे त्यांचं हे काम करतच असतो. तर इथे आमचं हे काम करून यांना जायचं होतं गावात गोऱ्याला घेऊन, तर ते त्याच पोरांना फोन करत होते.
एक जण पुढं, एक दोघंही पुढं वा. अवघड आहे तो.
तरी गोऱ्याला सवय नाही, आपल्या इथंच राहतो तो सारखा, त्यामुळे पोरांना तो आवरत नाही.
नाही निघायची. नाही नाही दे तू धर रे माम्या, धर आता तू चाल आता.
अरे जवळ धरा, थोडं जवळ धरा ना. हे बघा गोऱ्याने पोरं पार दमून टाकले. गावामध्ये न्यायचंय आता, जाईल तो खरा तिथपर्यंत. <laughs>
तर हे बघा इथे गाडीमध्ये न्यावं लागलं, कारण की तो रस्त्याने चालतच नव्हता.
हळूहळू
त्यामुळे मग त्यांनी गाडीतच बोलवलं आणि गाडीतच गावामध्ये देवापुढे दर्शनाला त्याला घेऊन चालले. तर तिकडनं येताना तो बरोबर पायी पायी आला, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं दिसेलच.
मावशी लावून घ्या आता, लावून धरा बरं का.
तिकडनं बरोबर पायी पायी पळत आला. तर गाय पण खूप गागत होती.
<laughs> अरे बघा गोऱ्यावरती गुलाल वगैरे टाकून आणलेलं आहे. घरा पुढे घ्या रे, इकडे या ना. ए इकडे ना, फोटो काढू आपण. <laughs> तर हे बघा झालंय आता पोळा, आज संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचं आपण काढलेले गाईचं दूध. तर तुम्हाला मी दाखवते गाईने किती दूध दिलेलं आहे. तर हे बघा सकाळी थोडं कमीच दिलं होतं, त्यामुळे मग आता पूर्णच काढून घेतलं. एवढं निघालंय. हे बघा एक बादली आणि दोन हे भरून काढलेले. आणि मध्ये चाललंय आता गायांचं चारा पाणी अजून वासूर तिकडे नेलं होतं, त्यामुळे मग ते पण करून घेत आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवूया, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.